दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
कर्जत तालुक्यातील युवा पत्रकार प्रथमेश कुडेकर यांच्यावर अज्ञात हल्लेखोरांनी प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना एक ऑगस्ट रोजी सायंकाळी घडली. या घटनेनंतर संपूर्ण पत्रकारिता क्षेत्रात तीव्र संतापाची लाट उसळली असून हा हल्ला केवळ एका व्यक्तीवर नाही तर लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावरच झालेला आघात असल्याची भावना पत्रकारांनी व्यक्त केली आहे. प्राप्त माहितीनुसार कुडेकर हे आपल्या मित्रासह चहा घेऊन परत येत असताना कृषी विद्यापीठाच्या जुने प्रवेशद्वाराजवळ त्यांना अज्ञात इसमाने थांबवले. काही काळाच्या आतच चार पाच अज्ञात व्यक्तींनी फायटर, लोखंडी पाईप आणि धारदार शस्त्रांनी त्यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात कुडेकर आणि त्यांचा मित्र मयूर रणदिवे गंभीर जखमी झालेत. रणदिवे यांनी धाडसाने पुढे येत कुडेकर यांचे प्राण वाचवले. जमाव जमा होताच हल्लेखोर सिल्वर रंगाच्या वॅगनार कारमधून पळून गेले. घटनेनंतर कर्जतमधील पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक एकवटले. कर्जत प्रेस असोसिएशन मार्फत कर्जत पोलीस ठाण्यात या हल्ल्याचा तीव्र निषेध नोंदवण्यात आला व हल्लेखोरांना तात्काळ अटक करण्याची मागणी केली. या प्रकरणी अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस उपनिरीक्षक किरण नवले यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. पोलिसांनी तपासाला गती देत काही महत्वाचे धागेदोरे मिळवले असल्याचेही समजते. lokshakti live साठी नरेश जाधव, कर्जत.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.